असावं, छत्रपती शिवाजी महाराजच असावं म्हणून काय सांगतोय बुवा ऐका. शिवनेरीवर शिवबा जन्मला, अहो राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला, अहो राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. एक दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती. अहो साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, ओ साऱ्या राजांचा अधिपती. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊनी मावळे संगतीला, घेऊनी मावळे संगतीला. मान थरथर फाटला, सारे भीत होती वाघाला. अरे सुंदर त्या वाघाला धराया, सुंदर त्या वाघाला धराया, आले किती अन गेले, अहो आले किती अन गेले. थोडंसं आवाज द्या. राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय! बघा, एवढं पोटतिडकीने मी बोंबाटतोय, संपूर्ण सगळ्यांनी जय म्हटल्यानी, पण ह्या माणसाच्या मुखातून एक शब्द सुद्धा बाहेर येत नाही. हीच बुवा मराठी माणसाची खंत आहे, हे लक्षात घ्या.
सन्माननीय श्री अनंत पाळेकर साहेब यांच्याकडून या गीतासाठी 501 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कारण बुवा, प्रामाणिकपणे मी सांगतो, माझ्याकडे बुवा बोलण्यासारखं ठीक आहे. तुम्हाला मी न बोलताही बुवा आता मी बारी मारून घेणार आहे. याच्यासाठी सुद्धा बुवा काही वर्ष मी झिजवली आहे. कारण ज्याच्या पोटी आपला जन्म झाला ती माता आणि ज्याच्या पोटी आपला अस्त होणार आहे ती माती, फक्त वेलांटीचा फरक आहे. कारण पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा हवासा, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा हवासा, आणि मांसाचा तुकडा दरीत फेकला तरी पदार्थ निघे पांढरा. कारण आईच्या दुधाची चव जगातल्या कुठल्याही पदार्थाला नाही. म्हणून एक लक्षात ठेवायचं, या कलियुगातला श्रीमंत माणूस कोण असेल ना, आज 50 लाखाची रस्त्याने गाडी फिरवणारा माणूस सुद्धा सुखी घरामध्ये झोपत नाहीये. पण बुवा, तुम्ही आम्ही शेतकरी आहोत. एक लक्षात ठेवा, आज 10 वर्ष जरी कोरोना राहिला असेल ना, तरी शेतकरी उपाशी मेलो नसतो, घरात पेज पाणी तरी पिऊन जगलो असतो, लक्षात ठेवा. पण आज लाख रुपये पगार घेणारा माणूस सुद्धा ज्यावेळी बुवा तापाच्या कोरोनाने ज्यावेळी त्याचा प्राण जायला निघाला ना, त्यावेळी त्याच्या आयुष्यामध्ये पैसा कमी आला नाही, फक्त मेवलेली माणसं कमी आली. पण आपलं कोण हे कोणी जर शिकवलं असेल ना, तर त्या कोरोनाने शिकवलंय म्हणून लक्षात.